प्राची वाजेचा नवरा सुशांत सुधीर वाजे वाळवा गावात राहणारा अतिशय साधा आणि भोळा माणूस होता. त्याचं लग्न त्याच्या आवडीच्याच व्यक्तीसोबत झालं होतं. तिचं नाव होतं प्राची. त्या दोघांचं लव्ह मॅरेज झालं होतं. अतिशय छान आणि सुरळीत चालू असताना घरच्यांच्या परमिशननेच लग्न झाल्यामुळे अतिशय छान संसार त्यांचा चालू होता. त्यांना 2 वर्षानंतर एक बाळ देखील झालं. त्या बाळाचं नाव त्यांनी मनन असं ठेवलं होतं. दोघांचा संसार अतिशय छान आणि सुरळीत चालू होता. त्यात मध्येच प्राचीचं वागणं थोडं वेगळं वाटायला लागलं. ती मैत्रिणींसोबत रात्र रात्र बाहेर राहायला लागली. सासू सासऱ्यांना देखील मानपान देत नव्हती. आपल्या मुलाकडे आणि पतीकडे तिचं बिलकुल लक्ष नव्हतं. त्यामुळे सुशांतला तिच्यावर थोडासा डाऊट आला आणि त्याने तिचा पाठलाग केला. तर सुशांतला कळलं की ही रात्री तिच्या मैत्रिणीकडे न जाता ते तिच्या प्रियकराकडे जात होती. प्राची हा तिच्या आणि ती रात्री त्या प्रियकरालाच भेटण्यासाठी रात्र रात्र त्याच्यासोबत राहत असे. त्याला समजल्यानंतर त्याच्या पायाखालची माती सरकली, कारण सुशांत हा प्राचीवर खूप मनापासून प्रेम करत होता. त्याच्यासाठी प्राची आणि नमन हे दोघं विश्व होते. प्राचीच्या प्रियकराचं नाव होतं अमर विश्वासराव पाटील. तो बिळाशीचा राहणारा होता. तो राजकारणी माणसांबरोबर जास्त उठत बसत होता. तो घराण्यातून श्रीमंत होता. अमरचं भरपूर दिवसांची ओळख प्राचीसोबत होती. कधी त्यांचं प्रेमात रूपांतर झालं हे त्यांना देखील कळलं नाही. प्राचीला आता अमरच हवा होता. तिचा मुलगा आणि नवऱ्याशी तिला काहीच घेणं देणं नव्हतं. घरामध्ये तिने भरपूर भांडण केलं आणि मुलाला सोबत घेऊन ती घराबाहेर निघाली आणि अमरसोबत मुंबईला राहायला गेली. पैशांची काहीच कमी नव्हती, परंतु भरलेल्या कुटुंबामधून छोट्याशा बाळाला ती घेऊन आल्यानंतर त्या बाळाला तिथे करमत नव्हतं आणि घरच्यांची ओढ लागली होती, म्हणून ते बाळ त्याच्या आईला सोडत नव्हतं. आणि प्राची आणि अमरला त्या बाळामुळे दोघांना भेटता येत नव्हतं, शारीरिक संबंध त्यांना करता येत नव्हते, म्हणून त्यांना त्या बाळाचा अडथळा येत होता. आणि त्या दोघांनी असा निर्णय घेतला की आपण याचा बंदोबस्त लावायला हवा, कारण दोघांचीही खूप चिडचिड होत होती, म्हणून दोघांना एकत्र येता येत नव्हतं. त्यामुळे त्यांनी शेवटी विचार केला की आपण आता आपला निर्णय घ्यायला हवा, काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. त्यामुळे 19 ऑक्टोबरच्या रात्रीला त्यांनी मोठा निर्णय घेतला. प्राचीच्या प्रियकराने म्हणजे अमरने त्या छोट्याशा जीवाला म्हणजे मननला उचलून घेतलं आणि आता त्याच्या गळा देखील हाताने दाबला होता. त्या छोट्याशा बाळाचे आईकडे बघत होता आणि आपली आई आपल्याला वाचवेल अशाच भ्रमामध्ये तो होता. परंतु ती बाळाची आई म्हणजे प्राची फक्त त्याच्याकडे बघत होती आणि तिचं फक्त एकच टार्गेट होतं की आपला आता अडथळा या ठिकाणी दूर होणार आहे. अगदी छोट्याशाच वयामध्ये अगदी त्याचे हात आणि पाय तो आईकडे खेचत होता, परंतु त्या प्राचीला तिच्या डोळ्यांमध्ये थोडंसुद्धा दुःख नव्हतं, परंतु आपण जिंकल्याचा हसू तिच्या चेहऱ्यावर होतं. काहीच वेळाने त्याचा मृत्यू झाला आणि दोघांनी त्या बाळाला बाहेर कुठेतरी नेऊन अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला.
कोणालाच विश्वास बसणार नाही. आता त्या दोघांनी विचार केला की आपण मुंबईमधून बाहेर जाऊन या बाळाला कुठेतरी लांब नेऊन त्याचे अंत्यसंस्कार करायचे, म्हणून दोघांनीही बाळाला तिथून घेतला आणि मुंबईच्या बाहेर बाळाचे अंत्यसंस्कार केले आणि तसं नोंद देखील त्या ठिकाणी टाकली. त्यानंतर सुशांतला कळल्यानंतर सुशांत चौकशी केली, बाळ कुठे गेले? त्यावरती त्यांनी सांगितले की भयानक त्याला आजार झाला होता, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला आणि बाळ कुठेच दिसत नाही. त्यामुळे सुशांतला त्यांच्यावर आधीपासूनच संशय होता आणि त्यानंतर सुशांत शांत बसणाऱ्यामधला नव्हता. त्याने चौकशी करायला सुरुवात केली आणि पोलीस स्टेशनमध्ये देखील गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्यांची पोलीसगिरी दाखवल्यानंतर CCTV आणि मोबाईल वगैरे सर्व चेक केल्यानंतर त्यांचं पितळ उघडं पडलं. दोघांनाही अटक करण्यात आली. सुरुवातीला ते काहीच कबूल करत नव्हते, परंतु पोलिसांनी त्यांना पोलीसगिरी दाखवल्यानंतर सत्य घटना सांगितली. आम्हाला आमच्या रस्त्यातील अडथळा दूर करण्यासाठी आम्ही यात मननला मारलेले आहे, असे वाक्य ऐकून सर्व पोलीस स्टेशनच थक्क झाले होते. आपलीच आई आपल्या मुलाबरोबर असं कसं करू शकते? आपल्याच आईने मुलाला जन्म दिला आणि त्याचा जीव देखील त्याच आईने घेतला. अगदी विश्वास न बसल्यासारखंच ही गोष्ट घडली होती. त्यांनी जर मननला मारलं नसतं तर तो आज त्याच्या कुटुंबाबरोबर खेळत असता, बागडत असता, परंतु एका आईने तिच्या शरीर सुखासाठी आपल्या छोट्याशा बाळाचा जीव घेतला. ही खरंच खूप धक्कादायक घटना या ठिकाणी घडलेली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि त्या प्राचीबद्दल तुमचं काय मत आहे ते देखील मला खाली कॉमेंट्स बॉक्समधून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन क्राईम स्टोरी मी तुमच्यासोबत नक्की घेऊन येईल. धन्यवाद.